इथे आल्याबरोबर ज्या पद्धतीने अनिताताईंचा तो पोवाडा होता किंवा त्यानंतर त्यांच्या लेकीने सादर केलेला पोवाडा की शो मस्ट गो ऑन, कलावंताने कलेची साधना करत असताना घरातलं संकट बाजूला ठेवायचं पण समोरच्याचं मनोरंजन करताना चेहऱ्यावरचा कुठलाही भाव बदलायचा नाही. हे कलावंताचं उपजत लाभ लाभलेलं जे काही देणं आहे देवाकडून मिळालेलं, त्यासाठी एकदा खरं तर त्या सर्व कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण सर्वजण आणि वसंतदादा म्हणजे वसंतराव जगताप ज्या पद्धतीने या प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सेवा करतायत, मी म्हणूनच आमचे गुरु गणेश चंदनशिवे सर त्यांना विचारलं की असे किती महोत्सव होतात, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा एकमेव महोत्सव आहे जो बेल्ह्यामध्ये होतो. तेव्हा त्याचा अत्यंत आनंद आहे, कारण ही कला जपणं, तिचं जतन करणं आणि आलेल्या कलावंताचा सन्मान करणं. आज मी येथे येत असताना अचानक आलो, मलाही माहीत नव्हतं. दोन दिवसापूर्वी ज्या क्षणी मला सांगण्यात आलं त्या क्षणी खरं तर मी एक विद्यार्थी म्हणून इथे आलेलो आहे, हे तुम्हाला सांगताना अतिशय आनंद होईल. एक विद्यार्थी एक कला बघण्यासाठी, ही कला शिकण्यासाठी इथे आलेले आहोत. श्री साई कृपा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी ही साधना होते आहे. मी मुंबई विद्यापीठात या ठिकाणी जेव्हा अभ्यास करतोय तेव्हा माझे गाईड आणि गुरुजी गणेश चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनात मी खरं तर या सगळ्या धावपळीमध्ये शाहिरी लोकपरंपरेला राजाश्रय या विषयावरती मुंबई विद्यापीठात पी एच डीचा अभ्यास करतोय. आणि तो अभ्यास करत असताना ही कला कुठे पाहायला मिळेल तर मला कळलं बेल्ह्या बेल्ह्यामध्ये ही आत्ता सुरू आहे, म्हणून मी इथे आलो. खरं तर यापूर्वी आमचे मित्र देवदास मटाले यांच्याबरोबर मी इथे आलेलो आहे. बेल्हेकरांनी कायमच दिलेलं आहे आणि ते कलेलाही देत आहेत. माझ्या बाबतीत एक गोष्ट तुम्हाला मुद्दाम सांगावीशी वाटेल, देण्याचं दातृत्व काय असतं. एक रात्र अशी होती माझ्या आयुष्यात, मला घर पाहिजे होतं, घर. कारण एका कलावंताला घर पाहिजे असतं. जसं इकडे नाट्यगृह पाहिजे आहे तसंच नाट्यगृहात आपली कला सादर करत असताना माणूस किती मोठा असतो मनाने, त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला आज मी सांगणार आहे. आणि ते संस्कार या बेल्ह्याचे आहेत हे बघताना मला जास्त आनंद होतोय. मला घर त्या यादीमध्ये पूर्वी शासनात कलावंतांसाठी घरं मिळायची, आता ती बंद झाली. ती सुद्धा खरं तर तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन लोककलावंतांना प्राधान्याने घरं मिळतील कशी याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यावेळेला माझं ते यादीत नाव नव्हतं, मी निघालो होतो, तेवढ्यात मला शाळेतला वर्गमित्र देवदास मटाले यांनी हाक मारली.
आणि मला म्हणाला की आदेश, काय रे चेहरा पाडून कुठे चाललास? तर म्हटलं नाही, एक यादी लागली आहे, त्याच्यात कलावंतांना जी घरांची यादी आहे त्याच्यात माझं नाव नाही आहे. आणि मला घराची तीव्र निकड होती. मी आणि सुचित्रा आणि मी पुढे निघालो. मला म्हणाला हो का? तुम्हाला खरं सांगू, त्यानंतर रात्री दोन वाजता मला देवदासने फोन केला. तेव्हाचे मुख्यमंत्री यांच्याकडे मला घेऊन गेला देवदास मटाले, आणि मुख्यमंत्र्यांसमोर म्हणाला की नेहमी मला विचारताना तुला काय पाहिजे, आणि मी नेहमी सांगतो मला काही नको. खरंच देणार असाल ना तर याला द्या, याला घरी जागेची गरज आहे. स्वतःला काही नको पण देणार असाल तर याला द्या, असं म्हणणारा देवदास मटालेच्या आई वडिलांचे संस्कार या बेल्हे गावातले आहेत. त्या बेल्हेकरांना मी आदेश बांदेकर मनापासून नमस्कार करतो. तुम्हाला खरं सांगतो, या ठिकाणी तुम्ही सगळे आहात, इथे अनेक कलावंत आहेत, इथे नाट्यगृह झालंच पाहिजे, कारण खरंच ही कलेची पंढरी म्हणतात तसंच आहे. पण नाट्यगृह जेव्हा होईल तेव्हा आमच्यासारखे टी व्ही माध्यमातले कलावंत कधीतरी येतील, तो भाग सोडा, पण इथे जे खरे कलावंत आहेत त्याच्यामध्ये ठराव करा की तिथे प्राधान्याने ही लोककला आणि लोककलावंतांना विनामूल्य सेवा देण्यात येईल. मला असं वाटतं ही कलावंतांना या गोष्टींची गरज आहे, त्यांना कला सादर करायची आहे. प्रेक्षक खूप आहेत, तुम्ही आशीर्वाद देणारे खूप आहात, पण जोपर्यंत कलेला मायबाप रसिक प्रेक्षक भर दुपारी उन्हात सुद्धा इथे बसतात, कलेची किती सेवा इथे होते हे आपल्याला समजतं. ते माझी तुम्हाला प्रार्थना आहे की या लोककलावंतांना या लोककला जगली पाहिजे आणि ही जगण्यासाठी मी आदेश बांदेकर स्वतः एक कलावंत म्हणून धावणारच आहे, पण त्याच्याचबरोबर यांच्यासाठी आपण काय करू हे जास्त महत्त्वाचं आहे. त्या पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो आणि त्याचबरोबर मी माझे हे दोन शब्द इथे संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.